आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चुकून कोणाचा सन्मान राहिला असेल तर सगळे आम्ही छोटे.
वळवा फायनलचा फेरा वळवा.
गाड्या सुटल्या. कोण होतो एक नंबरचा मानकरी?
काही
महाराष्ट्र बेंदूर केसरीचा निमित्त सुंदर असा भावणीकरांचा बी कंपनीचा मैदान.
लढत चालली, लढत लढत सुंदर अशी लढत आहे.
सुंदर
पलीकडे गणा, गणा, पलीकडे गणा, अलीकडे साखरवाडीकर, गणा शंकर, गणा शंकर, गणा शंकर, गणा की शंकर, दोघात लढत झाली.
दोन गाड्या तटी तटीची लढत झाली. पाड्याला होता गणा आणि त्यांच्यासोबत होता महबूब आणि आड्याला होता सर्किट आणि शंकर. दोन गाड्यात लढत झाली. कोण झाला 1 लाखाचा मानकरी?
अलीकडे शूटर आणि शंकर पाला आणि पलीकडं गणा आणि महिब्या पाला, अलीकडं दिलीप आणि पलीकडं बारीक, दोघात लढत.
कोण म्हटलं शेर अभी बुड्ढा हो गया, बाजू में अभी बहुत ताकत है अच्छे अच्छों को खेल दिखाने की.
पलीकडं बबन पळाला, अलीकडं
कोण बोला शेर बुढ़ा हो गया. अशी लढत झाली. अलीकडं साखरवाडीकरांचा शंकर आणि पलीकडं वडकीकर आणि वांगीकरांचा गणा आणि महबूब पळाला.
हलगीवाले 2 मिनिटं. पलीकडं देवराष्ट्राचा बारीक पळाला, अड्याल बबन पळाला, त्याच्या अलीकडे दिलीप ड्रायव्हर पळाला आणि ही खऱ्या अर्थानं लढत पाहायला मिळाली आणि आठवण झाली 2013ची. खऱ्या अर्थानं प्रतापसिंह दादांनी 2013ला शर्यत घेतली दादा आणि महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रामध्ये एक अजरामर जोडी राहिली, ती लक्षा लक्षाची, ती आजही प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्या गाडीवरती बसलेला दिलीप ड्रायव्हर सुद्धा आज फायनलला पळाला या फायनलच्या रणसंग्रामाच्या निमित्तानं आणि सगळ्यांना 2013ची आठवण होतीये आपल्या आजोबांची आणि आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व ते प्रत्येकाच्या स्मरणामध्ये आहे. ते आपल्या सर्वांचे आदरणीय प्रतापसिंह दादा साळुंखे यांची आठवण तुम्हा सर्वांना होतीये आणि हे सगळं त्यांच्या आठवणीमध्ये आमचा बापू आज काळाच्या पडद्याआड गेला. त्या बी कंपनीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज विठ्ठलराव साळुंखे आपल्या मार्गदर्शनाखाली शर्यत घेतली आणि ती आज पूर्णत्वास गेली.